नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला. तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, बेल पुष्पहार नामाचा गजर. तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, बेल पुष्पहार नामाचा गजर. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला. तुझ्या मंदिरात लाख दिवे जळती, पाहुनी माझे नयन दीपती. तुझ्या मंदिरात लाख दिवे जळती, पाहुनी माझे नयन दीपती. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला. शिवदास म्हणे भोळ्या माझ्या शंकरा, शरण मी आलो आलो तुझला. शिवदास म्हणे भोळ्या माझ्या शंकरा, शरण मी आलो आलो तुझला. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो मी देवदर्शनाला. धन्यवाद.